तुम्ही जर आपल्या Sahyadri Maza News चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
सह्याद्री न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, मी सूरज देशमुख. आज 28 मार्च छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती तिथीनुसार शिवसेनेच्या वतीने दर्यापूर शहरामध्ये मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात येत आहे. आपल्यासोबत काही शिवसैनिक आहेत, आपण त्यांना विचारू. दरवर्षीप्रमाणे या वर्षीसुद्धा शिवजयंतीचा उत्सव यांनी मोठ्या प्रमाणात आयोजित केलेला होता आणि ह्या वर्षीचं प्रमुख आकर्षणाचं केंद्रबिंदू काय आहे? दादा, दरवर्षीप्रमाणे या वर्षीसुद्धा शिवजयंतीचा उत्सव तुम्ही आयोजित केलेला आहे. या वर्षीचं प्रमुख आकर्षण काय राहिलेलं आहे शिवजयंतीचं?
मी सर्वप्रथम संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला तिथीप्रमाणे शिवजयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. दरवर्षी आम्ही मोठ्या उत्साहात दर्यापूरमध्ये शिवजयंती साजरी करतो. यावर्षी एक आगळा वेगळा प्रकार म्हणून आम्ही सांप्रदायिक पद्धतीनं एक समाजाला प्रबोधनात्मक उद्देश संदेश द्यावा या हेतूने आम्ही सांप्रदायिक दिंडी स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि या स्पर्धेसाठी मोठ्या प्रमाणात दिंड्या या ठिकाणी पूर्ण तालुक्यात जिल्ह्यातूनच नव्हे तर आजूबाजूच्या जिल्ह्यातून सुद्धा या ठिकाणी आलेल्या आहेत. आणि आपण पाहत आहात एक भव्य दिव्य सोहळा एक शिवजयंती निमित्त या ठिकाणी होत आहे.
दादा, साधारण अशा किती दिंड्या आलेल्या आहेत आपल्या ह्या वर्षी?
माझ्या माहितीप्रमाणे कालपर्यंत आमच्याकडे 48 दिंड्यांचं नोंदणी झाली होती, परंतु याच्यात जवळपास आज 60 दिंड्याच्यापर्यंत आज दिंड्या असतील, स्पर्धेत भाग घेत असतील.
कशा पद्धतीनं ह्या मोठ्या या शिवजयंतीच्या उत्सवाची कशा पद्धतीनं आयोजन केलं गेलं होतं?
शिवजयंती उत्सव समितीची बैठक झाली. त्याच्यानंतर आम्ही बैठकीत ठरवलेलं होतं की सांप्रदायिक भजन स्पर्धा आयोजित केलेली होती. त्याच्यानंतर आम्ही सगळीला माहिती दिली, पॉम्पलेटा छापून माहिती दिली, नंतर शिवजयंती उत्सव माहिती.
साधारण बक्षीस असं काय दिंडी जे वारकरी संप्रदायाचे ज्या दिंड्या आलेल्या आहेत त्यांना काही बक्षीस देण्यात येणार आहे का?
या ठिकाणी आम्ही 11 बक्षिसाची घोषणा केलेली आहे. प्रथम पारितोषिक आहे 31,000 रुपये, दुसरं पारितोषिक आहे 21,000 रुपये, 11,000 रुपये आणि 10,000पासून तर 4,000पर्यंत असे 11 प्रमुख बक्षिसं आम्ही या ठिकाणी देणार आहेत. त्याच्यात एक सील्ड देणार आहे प्रत्येक दिंडीला आणि ज्या दिंडींना पारितोषिक मिळालं नाही त्यांना 2100 रुपये मानधनसुद्धा आम्ही देणार आहे. अशा पद्धतीचं आमचं सगळं नियोजन आहे. आल्याबरोबर आम्ही त्यांना नाश्ता आणि चहा दिला. त्यानंतर संध्याकाळी त्यांच्यासाठी एक जेवणाचा सुद्धा थोडासा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे. अशा पद्धतीनं एक वारकरी संप्रदायातून या समाजाला एक वेगळा संदेश द्यावा ही या सगळ्या याच्या मागची भावना होती.
साधारण दादा, ह्या वर्षीचा दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा तुम्ही तिथीनुसार शिवजयंती साजरी करत आहात. साधारण हे कितवं वर्ष आहे?
माझ्या माहितीप्रमाणे आम्ही तर जेव्हापासून मी शिवसेनेत आहे तेव्हापासून आम्ही तिथीप्रमाणेच शिवजयंती साजरी करत आहोत. मला आज पक्षात येऊन 25 वर्ष झाले आणि पक्ष 25 वर्षापासून हे कार्य या ठिकाणी आम्ही याचप्रमाणे दर्यापूरमध्ये करत आहोत.
गेल्या अनेक वर्षापासून तिथीनुसार शिवजयंती हा उत्सव दर्यापूर शहरात मोठ्या प्रमाणात साजरा होतो. या वर्षीसुद्धा हा उत्सव मोठ्या प्रमाणात दर्यापूर शहरामध्ये साजरा होत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराजांची जे तिथीनुसार उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने दर्यापूर येथे जे भव्य शिवजयंतीचं आयोजन केलेलं आहे, त्या संदर्भात आज युवा सेनेचे जिल्हा प्रमुख अंकुश पाटील कावटकर आहे. काय सांगू शकता, कशा पद्धतीने यावर्षी जयंतीचं आयोजन केलेलं आहे महाराजांच्या?
दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचे आयोजन दर्यापुरात करण्यात आलेले आहे. आम्ही दरवर्षी सांप्रदायिक दिंडी स्पर्धा ठेवतो, यावर्षीसुद्धा सांप्रदायिक दिंडी स्पर्धा ठेवण्यात आलेली आहे. आमच्या पक्षातर्फे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक गावोगावी, प्रत्येक तालुक्या ठिकाणी, प्रत्येक जिल्ह्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती खूप धूमधडाक्यात साजरी होते आणि आम्ही दर्यापुरातसुद्धा खूप धूमधडाक्यात छत्रपती शिवाजी महाराज जयंती दरवर्षी यावर्षी साजरी करत आहे.
काय सांगू शकता महाराजांच्या विषयी?
दर्यापूर शहरात ज्यावेळेसपासून या ठिकाणी शिवसेना आहे, जवळपास त्याला 30-35 वर्षापासून हिंदू तिथीप्रमाणे हा जयंती उत्सव साजरा करण्यात येतो आणि त्याचप्रमाणे यावर्षीसुद्धा हा उत्सव साजरा करण्यात येत आहे. आजच्या कार्यक्रमाचं खास वैशिष्ट्य असं आहे की आजचा जो कार्यक्रम आहे हा सगळा सांप्रदायिक आहे आणि शहर आज असं एक भक्तिमय वातावरण या ठिकाणी होते आणि महाराजांची जयंती करत असताना हाच मार्ग महाराजांचा होता. आज जे जयंती केल्या जाते यानंतर लोक जे करतात तर ताशे, ते काय म्हणतात त्याला, DJ आणि त्याचा मध्यमय अशा अवस्थेत ती साजरी केल्या जाते. आज आम्हाला आनंद होत आहे की आम्ही खरोखर बाळासाहेब ठाकरे यांचे शिवसैनिक आहोत की त्यांचा वारसा घेऊन आम्ही आज चालत आहोत. त्याप्रमाणे हा आमचा उत्सव म्हणूया एक प्रकारे, तर आम्ही हा दरवर्षीचा हा जयंती उत्सव आम्ही आज साजरा करीत आहे.
साधारण या वर्षी मागच्या वर्षी किती दिंड्या होत्या आणि या वर्षी आता दिंड्यामध्ये वाढ झाली की घट झालेली आहे?
मागच्या वर्षीपेक्षा या दिंड्यामध्ये वाढ झाली आहे. मागच्या वर्षी जवळपास 30 ते 35 दिंड्या होत्या, यावर्षी 50च्या आसपास दिंड्या आलेल्या आहेत आणि एवढा ऊन असल्यावरही अजूनही कंटिन्यू दिंड्या सुरू आहेत. म्हणजे आता आपण सगळ्यात शेवटच्या दिंडीजवळ महाराजांच्या स्मारकाजवळ आहे आणि सर्वात पहिली दिंडी हे सरकारी दवाखान्याजवळ आहे. तो विचार करा तुम्ही किती दिंड्या असतील आणि सर्व भक्तिमय वातावरण आहे आणि चांगल्या प्रकारे सर्व सुरू आहे.
जय भवानी.
जो तळागाळातील शिवसैनिक जे महाराजांची जे तिथीनुसार जयंती साजरी केल्या जाते, तालुक्याभरातून अनेक गावातून, अनेक गावातून नव्हे तर आजूबाजूच्या जिल्ह्यातून सुद्धा यावर्षी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेच्या तिथीनुसार शिवाजी महाराजांच्या जयंतीमध्ये असंख्य अशा दिंड्यांनी समावेश घेतलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जुळून राहा Sahyadri Maza News करिता. सुरत देशमुख सर, रवी नवलकर, दर्यापूर.